झाडांना अशी सुंदर फुलं बघून मन अगदी प्रसन्न होत असतं. सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असलेले एकादशी हे व्रत खूप महत्त्वपूर्ण असतं. फेब्रुवारी महिना सुरू होताच आपल्या झाडांना अशा प्रकारे सुंदर सुंदर फुलं लागायला सुरुवात होत असते. खरं तर आजचा हा व्हिडिओ दोन दिवसांचा आहे, कारण आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण आपल्या घरामध्ये बऱ्याचशा वाळवणाच्या वस्तू बनवत असतो, पापड वगैरे, त्याच्यामध्ये चकल्या, वेफर्स असं बरंचसं काही. तर मी सुरुवात केलेली आहे ते म्हणजे बटाट्यांच्या वेफर्सपासून. त्याचबरोबर आता म्हटलं उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या गाद्या असतात किंवा पिलोज असतात तर ते आपण उन्हामध्ये टाकत असतो. परंतु मला पिलोज आहेत तर ते चेंज करायचे आहे, म्हणजे वरचे कापडसुद्धा बदलायचे आहे आणि नवीन बनवायचे आहेत. त्याचबरोबर मी काही दिवेसुद्धा खरेदी केलेले आहेत, त्याच्याबरोबर भरपूर खरेदी केलेली आहे. असं बरंचसं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, मी आदल्या दिवशी काय केलं, बटाट्यांचे वेफर्स बनवून ठेवले अशा प्रकारे आणि जे पाणी होतं ना तर ते तीन चार पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतले होते बटाटे आणि टपामध्ये दिसते पाणी तर ते राहू दिलं. अशा प्रकारे मी ते पाणी आहे ना त्याचं काय केलेलं आहे आधी सुरुवातीला आपण ते बघूया. तर झाडांना टाकण्यासाठी मी अशा प्रकारे लिक्विड फोम तयार केलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये आता निम्मं हे लिक्विड आणि निम्मं पाणी असं मी प्रत्येक झाडांना ते टाकलेलं आहे. आणि बाकीचे जी बटाट्याचे वेफर्स बनवलेले आहेत ते सुद्धा मी परत स्वच्छ धुवायला सुरुवात केलेली आहे. तर रात्री साधारणतः मी तीन चार पाण्याने धुतले आणि सकाळीसुद्धा अशा प्रकारे दोन तीन पाण्यातून मी ते काढून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे वेफर्स इथे तयार होत आहे. तर आता म्हटलं चला आपण ते पाणी आहे तर ते पाणीसुद्धा आपण झाडांना टाकूया. तर आपण ज्यावेळेस वेफर्स बनवतो तर अधूनमधून आपण असं ते हलवायला पाहिजे, कारण ते खाली लागू नये म्हणून आणि एकसारखं छान प्रकारे शिजावं म्हणून. तर हे सुरूच होतं. त्याचबरोबर बघू शकता इथे देवपूजासुद्धा चालू आहे. तर थोडं इथे मी बदल केला होता. तर जे निर्माल्याची फुलं असतात देवांना अर्पण केलेली ती फुलं आता निर्माल्य म्हणून काढून टाकायची आहे. तर अशा प्रकारे ती फुलं काढून घेतली आणि पूजेचं काम तिथे सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर झाडांना आता मला ते लिक्विड फोम जे पाणी तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे आणि सुरुवातीला जे पोर्चमध्ये झाडं आहे त्या झाडांनाच मी टाकून घेणार आहे. तर अगदी बघा, आपण हे बटाटे ज्यावेळेस किसतो तर ते फेकून न देता आपण अशा प्रकारे झाडांना ते वापरू शकतो. तर एन मेन एंट्रीला मी अशा प्रकारे तांब्याच्या साहाय्याने प्रत्येक झाडांना एक एक तांब्यावर पाणी टाकलेलं आहे.
तर तुम्ही बघितलं असेल मी सात आठ म्हणजे तांब्याभर पा ते लिक्विड टाकलेलं आहे. रात्रभर असं पाण्यामध्ये राहिलेलं बटाट्यांचं आणि पाणी टाकलेलं आहे. यामुळे सुद्धा आपल्या झाडांची ग्रोथ अगदी चांगल्या प्रकारे होते. तर तुम्ही माझी झाडं बघू शकता, अगदी छान हिरवीगार आहेत. तर मी साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये बऱ्याच झाडांची अदलाबदल केली. काही झाडं मी म्हणजे कुंड्या बऱ्याचशा बदललेल्या आहेत. मेन एंट्रीच्या सगळ्या कुंड्या मी चेंज केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता पिलोज टाकायला जायचं होतं म्हणून आम्ही चाललो आहोत. अगदी घराच्या काही अंतरावरच दुकान आहे, तर आम्ही जे सगळे पिलोज आहेत तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आणून टाकलेले आहेत. तर साधारणतः मला काही वेगळ्या पद्धतीच्या दोन बनवायच्या होत्या आणि बऱ्याचशा अशा घरामध्ये आपण वापरतो त्या सगळ्या, तर सगळ्यांचे कापड आता चेंज करून घेऊ म्हटलं नवीन प्रकारामध्ये. तर भरपूर दुकानात गेल्यानंतर असे व्हेरायटीजमध्ये बघायला मिळालं, परंतु मी चॉईस काही वेगळंच केलेलं आहे. तयार झाल्यानंतर आपण ते बघूच. त्याच्यानंतर घरी आल्यावर परत वरती जे पोर्चवरतील झाडं आहेत किंवा टेरेसवर जी झाडं आहे त्यांनासुद्धा मला अशा प्रकारे पाणी टाकायचं होतं बनवलेलं, तर ते सुद्धा इथे प्रोसिजर सुरू आहे. तर बघा आता झाडांना सध्या खूप छान छान फुलं यायला लागलेली आहेत. तर असं नाही की मोगरा असो, जास्वंद असो, गुलाब असो, प्रत्येक झाड अगदी छान फुलांनी अशा प्रकारे बहरलेलं आहे. तर बघू शकता ह्या कुंडीमध्ये मी तीन प्रकारचे तीन कलर असे लावलेले आहेत आणि हे सुद्धा झाड अगदी दिसायला खूप सुंदर दिसतं. आपल्या वास्तूच्या दृष्टीने बरीचशी झाडं शुभ आपण अशुभ म्हणतो,
परंतु काही झाडांची फुलं बघून ज्यावेळेस आपल्याला आनंद होतो, आपलं लक्ष केंद्रित करणारी ही फुलं असतात, तर ती सुद्धा मनाला खूप छान वाटतात.
तर तसंच त्यापैकी ते झाड होतं. त्याच्यानंतर जास्वंदाला आज खूप छान छान फुलं आलेली आहेत. तर काही फुलं मी पूजेकरता अशा प्रकारे तोडून घेतली आणि बघा दोन्ही कामं सुरू होते. फुलं तोडायचं कामसुद्धा सुरू होतं आणि झाडांना जे मी पाणी टाकत होती, बटाट्यांचं आपण रात्री जे वेपर्स केलेलं पाणी जे होतं तर ते लिक्विड फॉर्ममधून प्रत्येक झाडांना मी अशा प्रकारे तांब्या भरून टाकलेलं आहे. तर बघा मी सुरुवातीला काय केलं, पाईपच्या सहाय्याने बऱ्याचशा झाडांना पाणी टाकून घेतलं होतं, परत मात्र इथे मी एक एक तांब्याभरच पाणी टाकलेलं आहे. ज्यावेळेस मी टेरेसवर आली तर तेव्हा मी काय केलं, थोडं थोडं पाणी सुरुवातीला टाकून घेतलं पाईपच्या सहाय्याने आणि त्याच्यानंतर प्रत्येक कुंडीमध्ये एक एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. आणि जी बटाट्याची साल आहे ती अशा प्रकारे मी बघा एका म्हणजे हा डब्बा केलेला आहे, तर हा कलरचा आहे, तर याच्यामध्येच मी आपलं खत बनवायला ठेवत असते. त्याच्यानंतर आता हे बघा मी नवीन जी प्रत्येक झाडाची रोपण केली होती फेब्रुवारीमध्ये, मी सगळं चेंज केलं, त्यांना आता छान पालवी फुटायला लागलेली आहेत. तर माझी जी काही झाडं होती मी लावलेली ती अगदी छान झालेली आहेत.
आता हे काम इथे पूर्ण झालं. त्याच्यानंतर जी काही फुलं तोडली होती पूजेमध्ये तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काही फुलं निघाली ती अर्पण करून झालेली आहे. तर सकाळची पूजा इथे अशा प्रकारे केलेली. बघा, आपण प्रत्येक वेळेस मार्केटमध्ये जाऊन फुलं आणू शकत नाही, परंतु आपल्या गार्डनमध्ये अशी छोटी मोठी जर झाडं आपण लावली तर त्याचा आपल्याला अशा प्रकारे उपयोग अगदी लवकर होऊ शकतो. म्हणजे वेळेवर आपल्याला फुलं हवं असेल तर फुल मिळून जातं. आणि जास्वंद जास्त करून आपल्या गार्डनमध्ये लावण्याचा प्रयत्न करा, कारण वास्तूच्या दृष्टीने शुभ असलेलं झाड म्हणजे जास्वंदाचं सुद्धा आहे. अगदी लाल कलरचं फुल असतं, बाप्पांनासुद्धा ते चालतं. आज म्हटलं आवळा एकादशी आहे, तर कसं आहे आपल्याला आवळ्याच्या झाडाची आजला आज पूजा करायची होती, पण म्हटलं चला आपण आता याला थोडंफार खत म्हणजे जी केळीची सालं होती ती टाकायची होती. तर अशा प्रकारे मी मातीवरती काढून घेतली आणि त्यानंतर जी सालं होती केळीची ती टाकून घेतली. याच्यामध्ये काही बटाट्यांचे साल आहेत, काही वाटाण्याच्या शेंगांचे साल आहेत. तर बघा, आपण कुठलाही भाजीपाला जो टाकाऊ असतो म्हणजे जो आपण वापरत नसाल तर अशा प्रकारे आपण ते कुंडीमध्ये टाकू शकतो. यामुळे खत तयार होतं आणि आपल्या झाडाला चांगली फुलं, कळ्या, अगदी पानंसुद्धा छान हिरवीगार लागतात आणि झाड चांगलं ग्रोथ करतं. तर बघा, हेच जास्त करून मी करत असते नेहमी. तर बघा, मेथीच्या ज्या कां काड्या आहेत ना त्यासुद्धा या कुंडीमध्ये टाकलेल्या आहेत. सध्या ऊन फार आहे आणि जास्त करून झाडांना ऊन लवकर लागतं, छोट्या छोट्या झाडांना. तर सगळी झाडं उन्हात असल्यामुळे मी प्रत्येक झाडांच्या कुंडीमध्ये अशा प्रकारे वरतून त्याला आच्छादन म्हणून पालेभाज्या टाकलेल्या आहेत. तर बघू शकता, वाटाण्याच्या शेंगा आहे, काहींमध्ये मेथीच्या दांड्या आहेत, काहींमध्ये जे पालापाचोळा आहे तो टाकलेला आहे, असं बरंचसं काही. आणि आता सध्या मोगऱ्यालासुद्धा छान कळ्या यायला लागलेल्या आहेत. आणि उन्हाळ्याचा सीझन म्हटलं का मोगऱ्याची फुलं आपल्याला खूप प्रमाणात बघायला मिळतात. आणि असे जर फुलं असेल तर किती भारी ना, सुगंध तर तेवढाच येतो. आणि सध्या आता जे वॉटर लिलीचं झाड जे लावलेलं आहे ना तर टपांमध्ये, तर त्याला छान छान फुलं यायला लागलेली आहेत. तर हे पाचवं का सहावं फुलं आहे सध्या आता आलेलं आहे. तर कलर पण खूप छान आहे, अबोली कलर आहे. तर अशा प्रकारचे माझ्याकडे तीन चार प्रकार आहेत, पण सध्या आता हे कलरचं फूल खूप म्हणजे लागत आहे एवढ्यामध्ये. आणि जी काही स्वच्छता करायची होती तर कुजलेली पानं असतात किंवा घाण कचरा पडलेला असतो, काही खराब झालेली पानं असतात, ती सर्व अशा प्रकारे काढून घ्यावी लागतात. आणि शेवाळासुद्धा ह्या पाण्यामध्ये ज्यावेळेस जमा होतं ना ते सुद्धा आपल्याला हाताने अशा प्रकारे काढून घ्यावं लागतं. आणि स्वच्छता मात्र ह्या पाण्याची नेहमी करावी लागते. आज एकादशी पण आहे आणि बरेच म्हणजे जवळजवळ पाच सहा एक दिवस झाले, तर जे मासे आहेत त्यांनासुद्धा आपल्याला काहीतरी खाण्यासाठी टाकावं लागतं. तर मी हे विकतच मागवलेलं आहे त्यांचं खाद्य, तर ते अशा प्रकारे टाकलेलं आहे. तर थोड्या वेळात बघायलाच तुम्ही तर कसे बघा वरती येऊन ते खायला लागलेले आहेत. आणि बारीक बारीक पिल्लं तर खूप प्रमाणात झालेली आहे. तर जवळजवळ दोन तीन दिवसाआड मी त्यांना खायला देत असते, कारण अगदी छोटे जरी असले तरी त्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये असते. आणि जे पाणी आपण टाकतो अशा प्रकारे तर ते स्वच्छ ठेवण्याचं काम करतं.
तर हा कढीपत्ता बघू शकता. तर मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की पूर्ण झाड मी कट केलं होतं, तर त्याला बघा किती छान हिरवी पालवी फुटलेली आहे. आणि वसंत ऋतूच खरं ह्या अशा गोष्टींनी ओळखला जातो. सर्व पालवी जुनीकडून नवीन पालवी येतात. त्याच्यानंतर काही खरेदी करायची होती, ते म्हणजे दिव्यांची खरेदी. तर खरं तर मी दिवे घेण्यासाठी ह्या शॉपमध्ये आली होती, परंतु काही डिशा घेतलेल्या आहेत आणि अगरबत्ती स्टँड अगदी सुंदर दिसलं म्हणून ते सुद्धा मी खरेदी केलेलं आहे. तर दिवे म्हटलं म्हणजे अष्टदिवे घ्यायचे होते मला, म्हणजे दर शुक्रवारी मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करते म्हणून. त्याच्यानंतर इथे वेफर्स टाकण्याचं कामसुद्धा सुरू होतं. तर आपण ज्यावेळेस वे वेफर्स हे वाफवून घेतो ना, तर ते लवकरच आपल्याला अशा प्रकारे पसरावे लागतात. तर ज्यावेळेस आपण काढतो तर ते अगदी मोकळे करून घ्यायचे, म्हणजे ते लवकर चिपकणार नाही एकमेकांना किंवा तुटणार नाही. आपण जर तसंच ठेवलं तर जास्त वाफेमुळे ते जास्त शिजूसुद्धा शकतात आणि आपल्याला उचलायला खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणून आपण ते लवकरच केलं पाहिजे. तर हे आपण वेफर्स जे आहे ते घरामध्ये सुद्धा वाळवू शकतो किंवा उन्हामध्ये सुद्धा. तर तसंच काम आमचं सुरू होतं. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी खरेदी केलेली आहे. तर हे आठ दिवे घेतलेले आहेत आणि ह्या डिशासुद्धा घेतलेल्या आहेत. तर म्हटलं आता सत्यनारायण पूजाच करते किंवा आणखी कोणत्या पूजा करते त्यावेळेस मला हे उपयोगी येतील. ज्यावेळेस आपण खाली कलशाच्या डिश ठेवतो तर डिश ठेवायला किंवा वरती आपण ताम्हण ठेवतो त्यामध्ये मूर्ती ठेवायला, असं बरंचसं काही. आणि हे दिवेसुद्धा अगदी छान प्रकारे मला मिळाले. खूप इच्छा होती माझी दिवे घेण्याची. त्याच्यानंतर अगरबत्ती स्टँड खूप डिझायनर आणि सुंदर वाटलं म्हणून मी ते घेतलं. खरं मी ते घेणार नव्हती, पण मला चांगलं वाटलं म्हणून मी ते खरेदी केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये अगरबत्ती लावू शकतो. तर ही छोटीशी खरेदी झालेली आहे. तर जर शुक्रवारी मी पूजा करते वैभवलक्ष्मी मातेची, तर आठ लक्ष्मींची पूजा करायची असते, म्हणून मला प्रत्येक वेळेस पंत्या लावायची मी. तर पंत्यांचं काय झालं, बऱ्याचदा पंत्या तेल त्याच्यामध्ये शोषून शोषून म्हणजे जास्त पेटायला लागल्या आणि कधी कधी कपडासुद्धा खाली खराब होण्याची शक्यता असते. म्हणूनच खरं ह्या मी जे दिवे आहेत ना ते खरेदी केलेले आहेत आणि मला जे कमळासारखे हवे होते ना तसेच मला मिळाले. मी ऑनलाईनसुद्धा खूप शोधलं होतं. चला आता बघूया आपण सायंकाळी मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे. तर शुभ असणारी जी आपल्या वास्तूमध्ये झाडं असतात आणि आज आहे आमलकी एकादशी, तर आवळ्याच्या झाडाचंसुद्धा पूजन करायचं होतं. तर सायंकाळच्या वेळेस मी अशा प्रकारे पूजाविधी केलेली आहे. तर सुरुवातीला आपण दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, त्याच्यानंतर पूजेची सुरुवात करतो. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. खरं तर कच्चं दूध अर्पण करायचं होतं, परंतु मला सकाळी दूध आणायला वेळ मिळाला नाही. आम्ही शक्यतो म्हशीचं दूध वापरतो आणि पूजेकरिता गाईचं दूध मी नेहमी आणत असते. ज्यावेळेस मला खीर वगैरे काही बनवायची असेल तर मी शक्यतो गाईचंच दूध वापरते.
तर अशा प्रकारे आवळ्याच्या झाडाची इथे पूजा करून झालेली आहे. आणि बघा आता वास्तूमध्ये बरीचशी झाडं अशी सुद्धा लावलेली आहे. त्याच्यामध्ये बेलाचं आहे, रुईचं आहे, शमीचं आहे, केळीचं आहे. तर जी कुठली झाडं आपण लावतो आपल्या गार्डनमध्ये तर त्यांचंसुद्धा वेळच्या वेळी पूजन झालं पाहिजे. इतर दिवस आपल्याला वेळ मिळत नाही, परंतु आपण सणासुदीचे दिवस असो किंवा आपण ज्या दिवशी कोणती पूजा करतो, उपवास करतो, तर त्या दिवशीसुद्धा अशा प्रकारे आपण पूजन करू शकतो. आजची पूजा बघू शक बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. तर साधारणतः सायंकाळी पूजा केली. आता विठ्ठल रुक्माईंची सुद्धा पूजा करायची आहे. तर मी पूर्वी बऱ्याचदा काय करायची, जे माझे डेली व्हिडिओ असायचे पौर्णिमेचे, तर त्यामध्ये मी तुम्हाला नेहमी झाडांची पूजन दाखवायची. परंतु बरेच दिवस झाले तर आजचा हा योग आलेला आहे. म्हटलं चला तुम्हाला आज दाखवूया पूजाविधी वगैरे. त्यानंतर ही फुलं तुम्ही बघितली असेल, तीन कलरमध्ये आहे. तर आपल्या गार्डनची शोभा वाढवण्याचं काम ही फुलं करतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या गार्डनमध्ये नक्कीच लावा, अगदी कमी खर्चामध्ये आणि आपल्याला त्याची एवढी काळजी घ्यावी लागत नाही. तर चला आता आपण विठ्ठल रुक्माई यांची पूजाविधी बघूया. तर मला आज पूजा करायची आहे. तर मी बघा एका तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. तर मागच्या वर्षी ज्यावेळेस मी हळद घरीच बनवली त्याच हळदीचं पाणी केलं आणि ते विठ्ठल रुक्माई यांना अर्पण केलेलं आहे, म्हणजे टाकलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे अभिषेक केलेला आहे. तर आपण आपल्या गार्डनमध्ये हळदसुद्धा लावू शकतो आणि घरच्या घरी लावलेली हळद म्हणजे अतिउत्तम असते. तर सुरुवातीला हळदीचं पाणी अशा प्रकारे टाकलं. त्याच्यानंतर मी बघा बारीक एका डब्बीमध्ये म्हणजे तुळशीची काड्या वगैरे असतात ना, त्या बारीक करून ठेवल्या होत्या. तर त्यांचंसुद्धा पाणी केलेलं आहे आणि ते सुद्धा यांना अर्पण केलेलं आहे, अभिषेक केलेला आहे. तर बघा ज्यावेळेस आपल्याकडे तुळस नसते अर्पण करण्यासाठी, तर आपण त्यांना या काड्यांच्या बारीक बुकटीपासून म्हणा किंवा तुम्ही त्या काड्यांचं होम करू शकता किंवा दिवा लावू शकता. अशा प्रकारे सुद्धा आपण तुळशीचे फांद्या, पानं, जे काही मंजुळा सर्वांचा उपयोग करून त्यांना आपल्याला अर्पण करता येतं. असं नाही की आपल्याला ताजीच तुळस मिळाली आणि तीच अर्पण करता येते. तर त्यांच्या आपण सुकलेल्या काळ्या फांद्यांपासून सुद्धा आपण विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांना प्रसन्न करू शकतो. तर असंच मी बरंचसं काही नेहमी माझ्या घरी करूनच ठेवत असते. तर बघू शकता अशा प्रकारे सुंदरशी ही पूजेची मांडणी केलेली आहे. साधी सोपी मांडणी आहे, पण मनाला प्रसन्न करणारी असते. आपल्या पूजेमध्ये पांढरी फुलं, पिवळी फुलं याचा समावेश जर केला तर आपली पूजा ही खूप रेखीव दिसते. तर आज जे दिवे आणलेले होते तर म्हटलं चला ते दिवे लावून या आपण. आणि या ठिकाणी जी पूजेची मांडणी केलेली आहे तर त्या ठिकाणी पाच दिवे लावलेले आहेत. तर बघू शकता अगदी दिवे दिसायला सुंदर आणि सुरेख दिसत आहेत आणि कमळाची फुलं असलेली ही दिवे खूप आपली ही पूजा रेखीव करतात. तर तशीच माझी ही पूजा झालेली आहे. मला आजची ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
पूजा तर अगदी छान झाली. त्याच्यानंतर जे कुशन बनवायला टाकले होते ते घ्यायला जायचं होतं. तर काय झालं, तर आपल्यापैकी बरेचसे जण घरामध्ये तेल लावणारे असतात डोक्याला आणि त्या उशांना ते तेल लागतं आणि आपल्या उशांचे कवर बऱ्याचदा खराब होतात. तर आपण काही वर्षानंतर अशा प्रकारे बदलून टाकले पाहिजे. यामुळे सुद्धा आपल्या म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते, कारण जे घाण दिसतं म्हणजे ते नकारात्मकता असते आणि आपण अशा प्रकारे ते पॉझिटिव्ह करू शकतो. तर मी अशा त्यामुळेच खरं सगळं चेंज करून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जे वेफर्स बनवलेले होते तर अशा प्रकारे छान झाले. म्हटलं आज तळून बघूया. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी केलेली छोटीशी खरेदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान आणि युजफुल माहितींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.